महाराष्ट्रासह देशभरात उद्धव ठाकरेंनी भाजपला फोडला घाम. देशात ठाकरेंच्याच नावाची चर्चा. पंतप्रधानपदासाठी देखील उद्धव ठाकरेंचंच इंडिया आघाडीतून सर्वात नाव पुढे आणि सर्वाधिक जागा महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना शिंदेसह अजित पवारांना भोपळाही फोडता येईना. मित्रांनो, शिवसेनेचं पक्ष जाऊन चिन्ह गेलं, परंतु उद्धव ठाकरे एकटे लढले. संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळ, संपूर्ण राज्यातील भाजप नेते, सगळे आमदार गेले असताना, खासदार गेले असताना एकटा वाघ दिल्लीच्या तख्तासमोर लढला आणि आता मात्र उद्धव ठाकरे भाजपच्या सर्वच नेत्यांना भारी पडल्याचं चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. देशात देखील ठाकरे पॅटर्न येतो की काय अशी चर्चा आहे. उद्धव ठाकरेंच्या नावाची चर्चा आता दिल्लीत होऊ लागली आहे. इंडिया आघाडीचा नवीन पंतप्रधानपदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंना सध्या स्थान देण्यात येत आहे अशी चर्चा आहे. त्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धव ठाकरे आता भाजपला भारी पडू लागलेत. महाराष्ट्रात देखील सर्वाधिक 18 जागा जिंकत उद्धव ठाकरे महाआघाडीतील सर्वाधिक मोठे नेते बनले आहेत. त्यामुळे येत्या 4 तारखेला म्हणजे उद्याच महाराष्ट्रात मॅन ऑफ the सिरीजचे मानकरी उद्धव ठाकरे असतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपलीही प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.